नमस्कार मित्र हो, श्री Swami Samarth. मित्र हो, वसुबारस हा दिवाळी सणाचा पहिला दिवस आहे आणि याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गाई वासरांचे पूजन केले जाते. वसु म्हणजे काय तर गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणजेच कार्तिक कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला हा दिवस साजरा करण्यात येत असतो, म्हणून याला वसुबारस असं म्हटलं जातं. वसुबारसचा नेमका अर्थ तरी काय आणि महत्त्व काय, आता आपण ते जाणून घेऊया. गाय ही हिंदू धर्मात अतिशय पूजनीय मानली जाते. तिला गोमाता असे म्हणतात, कारण ती आपल्या दुधाद्वारे संपूर्ण कुटुंबाचे पालन पोषण करत असते. वसुबारसच्या दिवशी गोमातेची पूजा करून मातृत्वाचा सन्मान केला जातो. ही पूजा संतान सुख, समृद्धी आणि पापक्षालनासाठी केली जाते. वसुबारस कशी साजरी करतात आता आपण ते पाहूयात. तर यासाठी तयारी काय करायची आहे आपल्याला बघा. तर वसुबारस म्हणजे दिवाळीचा सण आणि पहिला दिवस, म्हणून दिवाळीच्या अगोदरपासूनच आपल्याला घर स्वच्छ करून दिवाळीची सजावट या दिवसापासून केलीच जाते. गाई वासरांना स्नान घालून फुलांचे हार, गंध, अक्षदा लावतात. पूजा करण्यासाठी पाण्याचा कलश, फुले, हळदी कुंकू, तांदूळ नैवेद्य तयार ठेवतात. तर पूजेची पद्धत काय आहे तर गाई आणि वासरांना स्वच्छ करून त्यांना ओवाळतात. त्यांना तूप, साखर, गूळ, तांदूळ, गवत, हरभरा इत्यादी नैवेद्य दिला जातो. गोमातेची आरती केली जाते आणि तिचे दर्शन घेतले जाते. त्या दिवशी दुधाचे पदार्थ खाणे निषिद्ध असतात, कारण तो दिवस गायीसाठी समर्पित असतो. तर वसुबारसची कथा काय आहे आपण थोडक्यात पाहूया. पुराणानुसार एका ब्राह्मण स्त्रीने आपल्या मुलासाठी गायीचे दूध चोरीने घेतले होते. त्याचा परिणाम म्हणून तिच्या घरी दारिद्र्य आलं. नंतर तिने वसुबारसच्या दिवशी गायीची खरी श्रद्धेने पूजा केली. त्या पूजेने तिचे सर्व दुःख दूर झाले आणि तिला पुत्र प्राप्ती झाली. तर ही कथा गायीच्या सेवेमुळे पाप नष्ट होते आणि पुण्य वाढते असा संदेश देते. तर वसुबारसचे धार्मिक महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूयात. या दिवशी गायीला धरणी मातेचे रूप मानून पूजले जाते. स्त्रिया संतान प्राप्तीसाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी हे व्रत देखील करत असतात. हा दिवस दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात दर्शवतो. तर वसुबारसचे नियम सुद्धा आहेत. दूध, दही, तूप, ताक, पनीर यासारख्या पदार्थांचा त्या दिवशी त्याग करायचा असतो. गाई वासरांना गवत, हरभरा, गूळ देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. गाईला मारू नये, त्रास देऊ नये. आणि यातून हा निष्कर्ष प्राप्त होतो की वसुबारस हा मातृत्व, कृतज्ञता आणि श्रद्धेचा दिवस आहे. या दिवशी गोमातेची पूजा करून आपण आपल्या जीवनात समृद्धी, शांतता आणि आनंद आमंत्रित करत असतो.
तर बघा मित्र हो, या दिवशी वसुबारस म्हणजे दोन हजार पंचवीस साली वसुबारस केव्हा आणि कशी साजरी करावी म्हणजे त्याची तारीख आणि वेळ काय आहे ते आता आपण सविस्तर पाहूयात. दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे वसुबारस ही सतरा ऑक्टोबर शुक्रवारी आहे. द्वादशी तिथीची सुरुवात सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि द्वादशी तिथी ही संपणार आहे अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत. आणि याची पूजा म्हणजेच प्रदोषकाल हा मुहूर्त आहे संध्याकाळी पाच वाजून चौदा मिनिटांनी ते सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही या वेळेत वसुबारसची पूजा करू शकता. वसुबारस सादर करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा वेळ आहे. तिथी सुरू झाल्यानंतर पूजा करण्याचा योग हा साधला जातो. पूजा कशी आणि केव्हा करावी तर बघा, पूजा करण्या अगोदरची तयारी आपल्याला काय काय करायची आहे तर वसुबारस दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी सकाळी लवकर उठणे सुद्धा उत्तम मानले आहे. प्रथम आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालणे आवश्यक आहे. गाय वासरांना स्वच्छ धुवून त्यांना सजवणे, हळदी कुंकू, फुले, माळा त्यांना अर्पण करणे आणि जर घरात गाय किंवा वासर असतील तर त्यांची पूजा करा, नसतील तर गायीच्या मूर्ती, चित्र किंवा गौशाळेत जाऊन गायींची पूजा करा. फुलं, हरभरा, गवत नैवेद्य म्हणून अर्पण करा. ती आणि मंत्र म्हणणे जरुरी आहे. आणि पूजा वेळ संपल्यानंतर व्रत पार करणं म्हणजे कोण कोणी या दिवशी जर व्रत पकडले असेल तर पूजा करून तुम्ही व्रताची समाप्ती करू शकता. तर या दिवशी आपल्याला टाळायचं काय आहे तर गायीच्या दुधाने काय काय बनलेलं आहे ते पदार्थ म्हणजेच दूध, दही, तूप टाळण्याचा पारंपरिक नियम आहे. आणि काही स्त्रिया दिवसभर उपवास पण पकडतात, म्हणून संध्याकाळी त्या वेळेनंतर तुम्ही उपवास सोडू शकता. वसुबारसची पूजा ही संध्याकाळी मी सांगितले त्या वेळेत नक्की करा, म्हणजेच पाच वाजून चौदा मिनिटांनी ते संध्याकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंतचा अत्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेत तुम्ही वसुबारसची पूजा घरी करू शकता. तसाच हा दिवस संपूर्ण शुभ दिवस आहे. तुम्ही या दिवशी राहुकाळ सोडून कोणत्या पण वेळेत तुम्हाला वसुबारस केले तर त्याचे उत्तम फळ मिळणार आहे. आपण एक वसुबारसची फार प्राचीन कथा पाहणार आहोत. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. की एक नगर होतं आणि तिथे एक वृद्ध महिला राहत होती. तिला एक सून होती. घरी गुरे होती, म्हशी होत्या, गव्हाळे मुगाळे नामक वासरे होती. अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली. शेतावर जाताना सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी वृद्ध महिला म्हणाली, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असे सांगितले आणि आपण शेतावर निघून गेली. सून गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे उड्या मारित होती. त्यांना ठार मारली, चिरली, शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली.
दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली आणि न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर, गायीची वासरे जिवंत कर. असे न झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन, असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. दिवा लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबरटा फोडून लागल्या. तशी देवास चिंता पडली, हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गायीजवळ गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला, सुनेला आनंद झाला. नंतर वृद्धेने गायी गोऱ्याची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. म्हणून या दिवशी नैवेद्यात गायीला उडदाचे वडे खावयास देतात. यापूर्वी दिवाळीच्या आगमनाची तयारी सगळीकडे असते. घर गोठे स्वच्छ केलेले असतात आणि सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतावर शेतीची इतके दिवस राखवणीसाठी गेलेली गाय आपल्या बछड्यासह वसुबारसेला संध्याकाळी परत येणारे असतात. तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबरठ्यात ओवाळून घरात यायचे असते. शेतीकामात मदत करणाऱ्या सर्वच जनावरांविषयी भारतीय संस्कृतीला प्रेम आहे. गाय तर कुटुंबातील एक सदस्यच असते. घरातले अखंड मातृत्व म्हणजे गाय. आईसारखी मायाळू, सोशिक, तसेच वासराला गोंजाळून बोलणारं, तिचं हंबरणं ऐकलं कुणाच्याही हृदयात वात्सल्य दाटून येतं. अशा गोमातेची पूजन तिच्या वासरासह या दिवशी करायचे असते. या दिवशी दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आहारात घ्यायचे नाहीत. कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिची पूजा करायची आणि श्लोक म्हणावा. आता आपण बघणार आहोत की गायीची उत्पत्ती कशी झाली. प्रजापतीने प्राणीसृष्टी निर्माण केल्यावर थोडे अमृत प्राशन केले. त्यांच्या नाकातून बाहेर पडलेला श्वास सुगंधी झाला. त्यातून गाय जन्माला आली. गाय सुगंधातून निर्माण झाली म्हणून तिचे नाव सुरभी असे ठेवले. ही सुरभीच गोवंशाची आदिमाता होय. सुरभीने केलेल्या तपाने ब्रह्मदेव संतुष्ट होऊन त्यांनी तिला अमरत्व प्राप्त केले व त्रैलोक्याच्या वरचा लोक बहाल केला आणि तोच गोलोक म्हणून प्रसिद्ध झाला. सुरभी गोलोकात व तिच्या कन्या पृथ्वीलोकात राहत असतात. ती एकदा इंद्राबरोबर श्रीकृष्णाकडे गेली असता कृष्णाची पशुराज्याविषयीची सदिच्छा पाहून तिने कृष्णाला गोलोकाचा अधिपती म्हणजेच गोविंद गोलोकीचा इंद्र अशी संज्ञा केली. तसेच गायीच्या पंचगव्यामध्ये फार मोठी शक्ती असते. गायीपासून मिळणारे पाच तत्व म्हणजे गायीचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र यांच्या आयुर्वेदाच्या दृष्टीने फार महत्त्व आहे. अनेक विकारांवर याचा उपयोग होत असतो. गायीचे शेण व गोमूत्र अलक्ष्मी नाश करण्याचे सर्वोत्तम साधन आहे. फक्त एक दिवस जरी गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप याचे प्राशन केले तरी पातकांचा नाश होतो. देवानी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते. म्हणून यज्ञमंडप घर शेणाने सारवले पाहिजे. गायीच्या शेणामध्ये प्रचंड लक्ष्मीचा वास असतो. गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गायीचे दूध आणि सोमाचा वास. तसेच पंचगव्यामध्ये प्राशन केल्याने कोणत्याही प्रकारचे विकार होत नाहीत आणि यात पंचगव्याचे प्राशन केल्याने सेवा करण्यात जो अडथळा निर्माण होतो तो होत नाही. आपल्या शरीराबाहेर अशुभ शक्तींचा नाश होतो. तसेच कोणी करणी केली असेल त्यालाच ती परत जात असते. कारण पंचगव्याचे संरक्षण शरीरावर असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपल्या जवळ येऊ शकत नाही. पंचगव्य प्राशनम महापातक नाशनम हा श्लोक प्रसिद्ध आहे. हा मित्र हो, तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.